नमस्कार, आपण आलेलो आहे फलटणमध्ये. आम्ही पंढरपूरहून पुण्याला निघालेलो आहे आणि सकाळी लवकर निघाल्यामुळे नाश्त्याची सोय काय, तर फलटणला थांबलो नाश्त्याला. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही आलेलो आहे. हायवेपासून दोनच मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे मेन रोडपासून दोन मिनिटाच्याच अंतरावरती हे हॉटेल आहे. हे हॉटेल मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. समोर दिसतोय हा मेन रोड आहे आणि मेन रोडपासून आत आलं की हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे फलटणमध्ये. आणि हे हॉटेल आहे hotel Ruturaj pure veg lodging and boarding असं हे हॉटेल आहे. तर आपण हे हॉटेल आतून बघू. नाश्ता आम्ही इथे केला, छान आहे नाश्ता, एकदम मस्त आवडला आम्हाला आणि हॉटेल पण छान आहे. इथे काउंटर आहे, हे मॅनेजर आहेत हॉटेलचे, हॉटेलचे ओनर आहेत नंदकुमारजी भोईटे. आणि हे हॉटेल आहे, वर वरती लॉजिंग पण आहे. आपण वरचं आधी बघू, मग हॉटेल दाखवते तुम्हाला. हे बघा, जिना आहे पण सोपा आहे जिना आणि हॉटेल एकदम मस्त आहे. राहण्याची आणि जेवणाची दोन्ही सोय आहे इथे. खूपच सुंदर आहे सगळं. हे बघा, हे बघा ए सी रूम आहे, टू बेड्स आहेत आणि एक हे बघा ए सी पण आहे. छान सोय आहे सगळी. आरसा बिरसा मोठाच्या मोठा आरसा आहे, कपाट आहेत, सुरेख आहे सगळं एकदम. अशा किती रूम आहेत? अशा आठ रूम आहेत आहे. हे बघा, आणि वेस्टर्न कमोड आहे. ठिकठिकाणी बेसिन आणि वॉशरूम आहेत. ही नॉन ए सी रूम आहे बघा, पण ही पण मोठी आहे. शिवाय बेड्स सगळं आहे व्यवस्थित, कपाट आहेत, वॉशरूम आहे. अशा सहा आहेत आणि ए सी रूम आठ आहेत आणि तीन बेडच्या दो दोन रूम आहेत. अशा एकूण वीस रूम आहेत. रूम सगळ्या छान सु स्वच्छ आणि नीटनेटक्या आहेत. खूपच सुंदर आहे सगळं. म्हणजे तुम्ही पंढरपूरहून जर का पुण्याला चालला असाल किंवा पुण्याहून पंढरपूरला चालला असाल आणि मध्ये जर तुम्हाला हॉल्ट घ्यायचा असेल तर हॉटेल एकदम मस्त आहे. आषाढी वारी, कार्तिक वारीला दिंडीमध्ये येताना जाताना तुम्हाला राहण्याची उत्तम सोय आहे इथे. नाश्ता पण एकदम खास आहे, आम्हाला नाश्ता आवडला. हे आमचे इथले मेंबर्स आहेत सगळे. हे बघा, इथे नाश्ता चालू आहे, चहा पितायत. कसा वाटला नाश्ता?
छान आहे नाश्ता, छान, चहा छान.
आवडला? एकदम छान.
नाश्ता आवडला का? आवडला ना? हॉटेलचं किचन बघा, किचन पण खूप स्वच्छ आणि नीटनेटकं क्लीन आहे एकदम. आणि सगळा नाश्ता तयार आहे, चालू आहे सगळा नाश्ता सध्या. हे बघा, खूप सांबार, चटणी, पोहे, हे काय शिरा आहे ना, शिरा, उपमा,
हां, शिरा, उपीट, डोसा भट्टी.
हे डोसाचा तवा आहे. डोसा पण पाहिजे असेल तर लगेच गरम गरम मिळतो. किती छान आहे बघा, सगळं मस्त आहे एकदम. आता आपण हॉटेलचे मॅनेजर आहेत त्यांच्याशी बोलू.
ऋतुराज हे जुनं हॉटेल भोजराज म्हणून होतं, एक चाळीस वर्षापूर्वीचं आमचं हॉटेल आहे. आणि आमच्या हॉटेलमध्ये लॉजिंग प्लस रेस्टॉरंट अशी सोय आहे. लॉजिंगमध्ये आमच्याकडे ए सी आणि नॉन ए सी ह्या दोन्ही प्रकारच्या रूम अवेलेबल आहेत. प्लस व्यापाऱ्यांसाठी बोर्डिंग बोर्डिंगची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आमच्या हॉटेल हे पुणे पंढरपुर ऑन the way आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या प्रवाशांची खूप चांगली सोय आमच्या हॉटेलमध्ये होऊ शकते आणि आम्ही ते त्यांना पुरवत आहोत. त्याच्यानंतर आमच्या हॉटेलमध्ये शाकाहारी, शुद्ध शाकाहारी जेवण, शुद्ध प्युअर व्हेज जेवण, प्लस सकाळी सात ते संध्याकाळी सार सातपर्यंत साऊथ इंडियन नाश्ता आणि दुपारी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सात ते अकरा असं जेवण पण उपलब्ध आहे. आमच्या लॉजिंगच्या कस्टमरसाठी आम्ही जेवणाची खूप चांगली सोय उपलब्ध ह्या ठिकाणी करून देत आहोत. ओके. आणि हॉटेलचे रेट हे आमचे एकदम सामान्य माणसाला परवडतील अशा प्रकारचे आहेत आणि एकदम रिजनेबल रेट आहेत.
असं हे हॉटेल ऋतुराज तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. पंढरपूरला आल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.